Shiv Sena Bhajap सर्व कार्यकर्ते एकत्र गेले 2 दिवस एकत्रपणे या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. रॅलीमध्ये सगळे एकत्रपणे शेवटपर्यंत होते, सत्कार एकत्र केले जात होते. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, रासप, RPI सर्व नेते व्यासपीठावर होते. दिवस फार कमी आहेत, संपूर्णपणे 6 विधानसभा मतदारसंघ आहे, त्यामुळे आता मेळाव्यांपेक्षा आम्ही लोकांच्या भेटीगाठीला जास्त महत्त्व देतो.
सर, आता चौथा टप्पा.
सर, Navi मुंबईमध्ये कुठल्या वरिष्ठ नेत्यांची आपण सभा वगैरे ठेवणार आहोत?
माननीय गणेश नाईक साहेब, त्याचबरोबर आमचे वरिष्ठ नेते या संदर्भात निर्णय घेतला.
ओके ओके, धन्यवाद.
मी कानमंत्र देणारा कोण? मी एक उमेदवार आहे, कानमंत्र वगैरे नाही. सगळ्यांना एकत्र भेटलो नव्हतो, आज त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्र भेट घेतली आणि माननीय गणेश नाईक साहेब यांनी सगळ्यांना कामाला लागण्याचे आदेश दिलेले.
काही नाराजगी होती याच्या अगोदर, ती सर्व दूर झालेली आहे का आजच्या बैठकीनंतर? दूर होईल का असं?
आपण कुठेतरी कधी पण पुढचा विचार करूया. जर नाराजगी असती तर गेले 2 दिवस गणेश नाईक साहेब, संपूर्ण नाईक फॅमिली, भाजपाचे नगरसेवक, भाजपाचे पदाधिकारी भर उन्हामध्ये रस्त्यावर उतरलेच नसते. त्यामुळे नाराजगी आणि ह्याचा विषयच नाहीये. सगळे अबकी बार 400 पार याकरता सगळेजण काम करतायत. 140 करोड जनतेचा एकमेव उमेदवार आहेत, ते म्हणजे नरेंद्र मोदी साहेब.
सर, शिवसेना आणि
पण ग्राउंड लेवलला कसं काही दिसत नाही एकजूट झालेली.
जेव्हा एकजुटीच्या मीटिंग असतील तेव्हा तुम्हाला आम्ही बोलू.
सर, शिवसेना.
आता ही जी बैठक सुरू होती ही एकजूट आहे म्हणूनच ही बैठक आहे ना. आज जागोजागी काल माझे सत्कार करण्यात आले, माझा जयघोष करण्यात आला. उन्हामध्ये 3-3 तास आम्ही एखाद्या ठिकाणी लेट गेलो, त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते वाट बघत बसले होते की एकजुटीचं निशाण आहे का आणखी काय. जर तुम्ही आघाडीचं म्हटला तर भास्कर जाधवांच्या सभेला या NAVI MUMBAI 40 माणसं होती, त्याचं काय? काही आहे, काही गोष्टी माझं खास करून मीडियाला माझ्या हातजोडून विनंती आहे की जे सत्य आहे तेच आपण चालवा.
शिवसेना.